Bhaskar Jadhav आपल्यासोबत यावेळेस फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. भास्कर जाधवजी, नेमकं काय झालं, का कार्यकर्त्यांनी दगडफेक केली?
असं आहे की 4 तारखेला आमची सभा झाली सिंधुदुर्गमध्ये. त्याला प्रत्युत्तर देण्याकरता निलेश राणेंनी माझ्या गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये सभा लावली होती आज. त्याच्याकरता मी फार वेगवेगळे होर्डिंग लावले होते, प्रति आव्हानाच्या वेगवेगळ्या भाषा केल्या होत्या, बघून घेईन अमुक घेईन अमुक करून वगैरे वगैरे वगैरे, गुन्ह्याला माफी नाही. त्याचबरोबर त्यांनी टीजर खूप मोठा लोकांना उचकवण्याचा केला होता, म्हणजे लोकांनी चिडावं असं. तर मी पोलिसांना सांगितलं की सभा गुहागरमध्ये आहे, निलेश राणे हे मुंबईतून येत आहेत, त्यांना दापोली मार्गे येऊ द्या, गुहागरला सभा घेऊ द्या आणि जाऊ द्या, काय बोलायचं ते बोलू द्या. पण ते चिपळूणला आले. चिपळूणला आल्यानंतर त्यांनी असा पोलिसांच्याकडे हट्ट धरला की मी भास्कररावांच्या ऑफिस समोरच त्या ठिकाणी मी काय माझा सत्कार करून घेणार आणि जो काही धिंगाणा करणार तो करणार. मी पोलिसांना सांगितलं हे काय चालणार नाही, तुम्ही हे कसं कंट्रोल करताय तुमचं तुम्ही बघा. तर त्यांनी माझ्या घराच्या समोर ठेवला सत्कार त्यांचा रस्त्यावर. मी म्हटलं ठीक आहे, मला काहीच अडचण नाही, करून टाका तुम्ही. तिथली जागा बदलली आणि ते रस्त्यावर म्हणजे माझ्या ऑफिसच्या समोर यायला लागले. पोलिसांना मी सांगितलं हे चालणार नाही. पोलिसांनी त्यांना रस्त्यावर 1 ते 1.5 तास थांबवून ठेवलं. त्यांचा हट्ट होता की मी तिथेच जाणार. शेवटी त्यांनी पुढे येऊन तो सत्कार केला आणि त्याच्यापूर्वी मी लोकांना आवाहन केलं की बाबा 1.5 तास झाला, आता काय बाबा पुन्हा थांबण्याचं नाही, पोलिसांचं पोलीस काम करतायत, आपण निघून जाऊया. लोक घरोघर निघाली. त्याच वेळेला यांनी तिथून तो सत्कार स्वीकारला आणि पोलिसांच्या देखत रस्त्यावर मिरवणूक काढायला सुरुवात केली आणि माझ्या कार्यालयासमोर येऊन वाटेल तो धिंगाणा केला. माझ्याकडे लोक भरपूरच होती, तो काही प्रश्नच नाही, बरीचशी लोक निघून गेली होती. त्याच वेळेला हे चालू झालं. त्याच वेळेला निलेश राणेंच्या लोकांनी दगडफेक केली डायरेक्ट पोलिसांच्या समोर. माझ्या इकडून पण दगडफेक झाली. मला नेमकं माहित नव्हतं कारण मी आतमध्ये होतो आणि मग मी आलो तेव्हा बघितलं तर हे जोरात चाललेलं आणि पोलिसांनी तेवढ्यात मी लोकांना कंट्रोल करायला जाणार तेवढ्यात पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि अश्रुधुराच्या नळकांड्या आमच्या लोकांच्यावरच फोडल्या. म्हणजे त्यांनी धिंगाणा करायचा, त्यांनी पोलिसांचं ऐकायचं नाही, त्यांनी दगडफेक करायची आणि पोलीस आमच्याच लोकांच्यावर लाठीचार्ज करतायत आणि दगडफेक करतायत, आपले अश्रुधुराच्या नळकांड्या फोडतायत. केवळ आणि केवळ हे मुद्दामून त्यांनी ठरवून केलं. आम्हाला काही तुम्ही सत्कार करा, तुमचा सभा घ्या, तुमचे पोस्टर लावा, बॅनर लावा, माझ्या कार्यालयाच्या समोर सगळीकडे लावले होते. पण आमच्या रत्नागिरी जिल्ह्यात कोणाच्याही पोस्टर बिस्टर हात लावायची प्रथा नाही, त्यामुळे आम्ही लावला पण नाही हात. पण त्यांना ते जाणीवपूर्वक भांडण करायचंच होतं. थोडंसं पोलिसांनी त्यांना जर रस्त्यावर मिरवणूक काढायला दिली नसती जाणीवपूर्वक माझ्या ऑफिसच्या समोर, हा प्रकार टाळता आला असता.
अगदी धन्यवाद भास्कर जाधवजी, आपण zee 24 तासला ही प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. तर भास्कर जाधवांनी पोलिसांनी या मिरवणुकीला परवानगी दिली नसती तर हा प्रकार टाळता आला असता असं म्हटलेलं आहे. मुद्दामहून माझ्या कार्यालयासमोर या ठिकाणी हा सत्कार समारंभ आयोजित केला असा आरोप देखील त्यांनी निलेश राणेंवर केलेला आहे.